पहिली शिक्षिका होण्याचा मान सावित्रीबाई फुलेंना दिला. तो इतक्या सहज मिळाला नाही. चिखल, शेण, गोटे, दगड, शिव्या सर्व त्या माऊलीनी कोणासाठी जर सहन केलं असेल तर ते तुमच्या आमच्यासाठी सहन केलेलं आहे. म्हणून आज आपण भारतामध्ये उज्ज्वल भवितव्य पाहत आहोत. आज आपल्याला संविधानाने जे काही सगळे अधिकार दिले ते संविधानकर्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सुद्धा महात्मा फुलेंना मानत होते. आणि म्हणूनच त्यांनी जो पाया रचला समाज सुधारणेचा, त्या समाज सुधारणेच्या पायावर आपण आज आपल्या क्षेत्रामध्ये कार्य करत आहोत. मी तुमच्या पुढे बोलण्यासाठी उभी आहे, त्यालाही कारण तेच आहे. आणि म्हणून मला वाटतं आपण महात्मा फुलेंची जयंती साजरी करावी. या लहान मुलांना वाटेल की महात्मा फुलेंची जयंती का साजरी करावी, महिलांसाठी कार्य केलं. पण तुम्हाला जो शिक्षणाचा अधिकार मिळालेला आहे तो शिक्षणाचा अधिकार म्हणजे बहुजन समाजातील प्रत्येक मूल शिकलं पाहिजे, यासाठी ब्रिटिश शासनाकडं ज्यांनी मागणी केली. सध्या उन्हाळा आहे, आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये माठ असेल आहे, त्या माठाखाली आपण एक भांडं ठेवतो. आज लहान मुलांनी घरी जाऊन पहा, ज्यांच्याकडे माठ असेल तर पहा, त्या माठाखाली आपण एक भांडं ठेवतो. का ठेवतो माहिती आहे? कारण त्याचं पाणी झिरपतं त्या माठाचं आणि ते त्या भांड्यामध्ये जमा होतं. पण विचार केला तर आपण माठ दिवसात सकाळी भरला तर त्या भांड्यामध्ये पाणी जमा व्हायला पूर्ण एक दिवस लागतो, तरी ते भांडं पूर्ण भरत नाही, अगदी 5-6 थेंब त्याच्यामध्ये होते. ही शिक्षण व्यवस्था होती की वरच्या स्तरापासून शिक्षण देत देत यायचं, मग खालच्या स्तरापर्यंत येईल. या पाझर सिद्धांतेला, लॉर्ड मेकालेचा पाझर सिद्धांत जो होता त्याला सर्वप्रथम जर विरोध कोणी केला असेल तर तो महात्मा ज्योतिबा फुलेंनी केला. आणि त्यांनी सांगितलं की हे पाझर सिद्धांत नको की आधी एका विशिष्ट वर्गाला, त्यानंतर एका वर्गाला, त्यानंतर एका वर्गाला आणि मग खालच्या वर्गाला किंवा बहुजनांना नाही, तर बहुजन मुलांना शिक्षण मिळालं पाहिजे, यासाठी महात्मा ज्योतिबा फुलेंनी कार्य केलं. आणि म्हणून मला वाटतं की आपण आपल्या मुलांना इंग्लिश मीडियममध्ये घातलं असेल, ती आज ज्ञानाची भाषा आहे म्हणून आपण घालतो, पण मगाशीच परमार सरांनी उल्लेख केला, आपल्या मुलांना उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये जरूर चांगली मराठी पुस्तकं आणा आणि ती वाचायला लावा. ते स्वतः कधीच वाचणार नाही, कारण आपणही लहान होतो तेव्हा कधी एवढं वाचन केलं नाही. आपण मोबाईल बघितला की तेही मोबाईल बघतात, तसं आपण वाचलं तर तेही वाचायला घेतील, हा स्व अनुभव आहे. त्यामुळे त्यांच्यापर्यंत पोहोचवा ती माहिती. मग मातृभाषेतून शिक्षण देण्याचं महत्त्वाची योजना ही महात्मा फुलेंनी त्यांच्या शिक्षण पद्धतीमध्ये मांडली. हे झालं मुलांसाठी, शिक्षण पद्धतीसाठी. महात्मा ज्योतिबा फुलेंनी स्त्रियांसाठी कार्य केलं, समाजातील जाती व्यवस्थेसाठी कार्य केलं, अंधश्रद्धा निर्मूलनासाठी कार्य केलं. पण महत्त्वाचं कार्य, मगाशी ज्या पुस्तकाचा उल्लेख झाला, मी तुमचा वेळ घेतेय, महत्त्वाचं जे पुस्तक शेतकऱ्यांचा असूड, त्या पुस्तकामध्ये महात्मा फुलेंनी 100 वर्षापूर्वी शेतकऱ्यांची काय परिस्थिती आहे, म्हणजे कर्जबाजारीपणा आहे. नुकतंच आपण मागच्या आठवड्यामध्ये एक बातमी पाहिली असेल तर एका मुख्याध्यापक वडिलांनी आपल्या मुलीचं लग्न एका शेतकरी मुलाबरोबर लावलं म्हणून महिन्याच्या आत माहेरी येऊन त्या मुलीने आणि तिच्या आईने गळफास घेऊन आत्महत्या केली. आणि त्याला कारण होतं फक्त वडिलांनी माझं लग्न एका शेतकरी मुलाबरोबर लावलं, माझा भाऊ जर्मनीमध्ये शिकतो, माझे सर्व मित्रपरिवार बाहेर शिकतात, माझं शेतकरी मुलाबरोबर लग्न का लावलं? वडील मुख्याध्यापक आहेत म्हणजे चांगला सुस्थितीत असणारा मुलगा पाहूनच लग्न लावलं असणार, पण शेतकरी मुलगा आहे याचा न्यूनगंड त्या मुलीला इतका वाटला की तिने लग्नानंतर महिन्याच्या आत आईने आणि मुलीने गळफास घेऊन आत्महत्या केली. म्हणजे आज सुद्धा आपण विचार केला तर नोकरी करणारी व्यक्ती उच्चस्थानी आणि शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, पण आज सुद्धा शेतकरी वर्गाकडे पाहण्याचा दृष्टिकोन आहे, मग तो सरकारचा असेल किंवा आपलाही जनसामान्यांचा असेल. पहा, आपण मॉलमध्ये गेलो तर पाहिजे त्या वस्तू विकत घेतो किमतीला, आणि भाजीची जुडीच असेल तर आपण तोलमोल करून घेतो. हा जो दृष्टिकोन आहे, व्यापारी ज्या पद्धतीने शेतकऱ्यांना ठगतात, हा सर्व विचार महात्मा फुलेंनी शेतकऱ्यांचा असूड या पुस्तकामध्ये त्यावेळेस मांडला आणि त्याच्यावर उपाययोजनाही सुचवल्या. आपल्या बिल्डिंगच्या बाहेर गेल्यावर जो कॅनल वाहतो त्या कॅनलचं बांधकाम, खडकवासला धरणाचं बांधकाम सुद्धा महात्मा फुलेंनी करून घेतलेलं होतं, कारण ते स्वतः बिल्डर होते. आणि विशेष उल्लेखनीय गोष्ट, आपण ज्या हडपसर भूमीमध्ये आहोत त्या हडपसर भूमीचा आणि महात्मा फुल्यांचा फार जवळचा संबंध आहे. मगाशी उल्लेख केलेला महात्मा फुल्यांचे सुपुत्र, म्हणजे त्यांना स्वतःला पोटीपुत्र झाला नाही, पण त्यांच्या बालहत्या प्रतिबंधक गृहातील जी महिला होती तिचा जो मुलगा होता, महिला ब्राह्मण होती, महात्मा ज्योतिबा फुलेंनी जातीभेद केला म्हटलं जातं किंवा आपण सगळेच महापुरुषांना जातीमध्ये वाटून घेतो, पण त्या ब्राह्मण महिलेचा मुलगा यशवंत त्याला महात्मा फुलेंनी दत्तक घेतलं आणि त्याचा विवाह येथील ससाने त्यांच्या कन्येशी लावून दिला. आणि जो शेतकऱ्यांचा असूड पुस्तक आहे त्या पुस्तकाचं लेखन सुद्धा हडपसरमधील 17.5 नळी परिसरामध्ये झालं. हा इतिहास आपल्याला माहिती असला पाहिजे. आपण ज्या भूमीमध्ये आहोत त्या हडपसर भूमीला सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय चांगली पार्श्वभूमी लाभलेली आहे. आणि महात्मा फुले म्हणजे मुंढव्यामध्ये सुद्धा प्लेगच्या साथीमध्ये तिथून एका मुलाला सावित्रीबाई पाठीवर घेऊन यशवंताच्या दवाखान्यामध्ये आलेला होता आणि त्या मुलाला आणताना प्लेगच्या साथीमध्ये सावित्रीबाईंचा मृत्यू झालेला होता.
या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती असल्या पाहिजेत की महात्मा ज्योतिबा फुलेंनी केलेलं कार्य महिलांसाठी, जातीभेद निर्मूलनासाठी, अंधश्रद्धा निर्मूलनासाठी शिक्षण घेतलं पाहिजे. बहुजन समाजातील, मग तो शेतकरी असो, कष्टकरी असो, महिला असो, सगळ्यांची स्थिती एकाच गोष्टीने सुधारेल, ती म्हणजे शिक्षण घेतल्यावर सुधारेल. आणि ती विद्या आपण घेतली पाहिजे, आपल्या मुलांपर्यंत मातृभाषेतून ती पोहोचवली पाहिजे, म्हणजे ते ज्ञान त्यांच्यापर्यंत पोहोचेल. आपण सगळ्यांनी माझं ऐकून घेतलं, मला इथे व्यासपीठावर बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी आपल्या सर्वांची मनापासून आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.